बाहेर बघितलंय तर स नावाची कोणतरी लेडीज आहे, तिच्यापासून त्रास आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हां, बरोबर.
गाव कोणतं? पुन्हा आहे का?
गावाचं नाव काय आहे?
गाव पनवेल.
पनवेल, मुंबई.
पनवेल, मुंबई.
पनवेल, मुंबई.
घरामध्ये शांतता राहत नाही, चिडचिड होत राहते, आत्महत्यारूपी विचारांची स्मृती तयार होती. घरामध्ये वाद पण जास्त होत राहतात,
बरोबर आहे, बरोबर आहे,
वाद होत राहतात. अचानक आत्महत्यारूपी विचारांची स्मृती मनामध्ये तयार होऊन जाते.
बरोबर आहे,
मानसिक डिप्रेशन वाढतं, पत्नीला जास्त वाढतं.
बरोबर आहे,
कोणाला वाढतं?
मला
तुम्हाला मानसिक डिप्रेशन वाढतं, आत्महत्यारूपी विचारांची स्मृती तयार होती.
नंतर पायाला काही नाही चालू, अंगा गरम होतो, पाय बी दुखतात.
हा, मुलांचं घेतो, मुलं शांत राहते नाही. मध्यंतरी पैसा एवढा आला का अपेक्षेपेक्षा जास्त आला.
बरोबर आहे.
बरोबर आहे,
जिथं रुपया पाहिजे असा तुम्हाला 50 रुपये भेटले मध्यंतरी, आणि आता धंदा लॉक होत चाललाय.
बरोबर आहे. ओके, बरोबर आहे,
तुम्ही निवच म्हणता या महिन्यामध्ये 10 लाख भेटणार आणि पुढच्या महिन्यात 20 लाख भेटणार, पण 10-5 हजार घरातूनच गेल्याशिवाय राहते नाही.
बरोबर, बरोबर, बरोबर.
बरोबर आहे का? हे जवळजवळ एक वर्षापासून चालू असन. किती दिवस झाले?
1-1.5 वर्ष झालं आहे.
1-1.5 वर्ष झालं. <coughs> पित्रांची स्मृती,
बरोबर आहे.
प्लॉटमध्ये पण पैसे अटकलेले आणि भरपूर ठिकाणी दाखवलेले, खाऊ घातलेलं सांगितलेलं आहे,
हां
मी केलं सांगितलं, कुठल्या तरी बाईने केलं सांगितलं, असं सांगितलं.
भाजीमध्ये खाऊ घातलं म्हणून सांगितलं. हां, ऐका आता, जी काही शक्ती आहे प्रेतात्म्याची शक्ती, वाईट शक्ती आहे, पण समोरच्यानं काय सांगितलं, लेडीजचं नाव घेतलं, आलं लक्षात?
नजर आहे तुमच्या घरावर त्याची पडली.
हां, बरोबर आहे.
ती अचानक घरामध्ये वाद लावून देती. पर असं वाटतं एकूणाचं मुंडकं दाबावं असं होतंय.
हो, बरोबर आहे. हां,
बरोबर आहे का? डोळे बंद करा आता,
हां.
हात मोकळे सोडा आणि डोळे झाकायचे शांतपणे.
डोळे बंद करा, डोळे बंद करा सांगा त्यांना.
डोळे बंद करा.
डोळे बंद करायचे आहे, चित्त स्थिर करायचं आहे. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत असं बघायचं आहे. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं जी काही हवन रूपी क्रिया केलेली आहे, हवन रूपी प्रक्रियाची ऊर्जा घरातील सर्व सदस्यांच्या शरीरामध्ये सक्रिय केलेली आहे. ओम शिव. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत.
पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं जी काही वाईट शक्ती होती ती पूर्णतः खेचून घेतलेली आहे. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं तुमच्या दोघांच्याही मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून मनाच्या कपाटामध्ये जे काही निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती साठलेली होती ती पूर्णतः खेचून घेतलेली आहे. ओ शिव. क्रोधरूपी विचारांची स्मृती नष्ट झालेली आहे. आत्महत्यारूपी विचारांची जी काही स्मृती मनामध्ये होती ती पूर्णतः शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे. शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे. पैसे अटकलेले समोरील सदस्यांचा चेहरा नजराच्या पुढे जरा
ज्यांच्याकडे पैसे अडकले त्यांच्या नजरेपुढं सगळे आणायचे, डोळ्यापुढं.
डोळे उघडा. आता दत्त कृपा होईल. ज्या काही बाधा होत्या, डोळे उघडा आता, ज्या काही बाधा होत्या बाधा पूर्णपणे नष्ट होतील. पैसे कमी नाही, पैसे लई आहे तुमचे, ती पैसे जास्त अटकलेले ना, कोटीत आहे का किती?
पैसे टोटल टोटल 40-45 लाख.
हा,
40-45 लाख.
40-45.
40-45 लाख आहे. दत्त कृपा होऊन जाईल, पैसे निघून येतील लवकरात लवकर. घरातले वाद बंद होतील. जी काही वाईट शक्ती आहे दोघांमध्ये भ्रम तयार करते, अविश्वास तयार करते डायरेक्ट.
बरोबर का?
बरोबर.
दोघांमध्ये अविश्वास तयार करते.
हां, बरोबर.
फार एकूणाच्या अंगावर हात टाकायला लावली त्या शक्तीनं.
हां, बरोबर.
बरोबर आहे का? जे काही घडलं, काही गोष्टी अशा घडलेल्या आहे का न बोलण्याजोग्या घडलेल्या आहे.
बरोबर आहे.
जी वाईट शक्ती, त्या वाईट शक्तीनं शरीरामध्ये प्रवेश करून इच्छा नसताना काही गोष्टी घडून आणल्यात.
आणल्यात.
बरोबर आहे का?
बरोबर.
जी काही वाईट शक्ती स्वतःच्या इंद्रियांची इच्छा पूर्ण करण्यासाठी दुसऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश करून इंद्रियांचा रस घेतला, तुमच्या दोघांमध्ये वाद लावून दिले.
बरोबर आहे.
आलं लक्षात? त्यांच्या शरीरात प्रवेश करून चुकायला तर लावलं, पण तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करून, मनामध्ये प्रवेश करून काही गोष्टी नजरात आणून दिल्या. समोर समोर तुम्हाला आणलं होतं डायरेक्ट. खरं आहे की?
बरं.
हा, दत्त कोरपा होईल, ती वाईट शक्ती आता त्रास देणार नाही, पूर्णपणे नष्ट होईल. धंद्यामध्ये पैसे अटकलेले थोड्या दिवसामध्ये निघून येतील. 5.5 महिन्याच्या आतमध्ये पैसे निघून येतील. जो काही बिझनेस लॉक झालेला आहे, बिझनेस परत चालू होऊन जाईल.
हो, बरोबर.
जो संकल्प केला तो पूर्ण होईल. या इकडं.
मृदुंगाची साथ लाभली चिपळीला.